धरा परिश्रमाचा हात, भाग्याची मिळेल साथ. स्वामी विवेकानंद म्हणतात, हृदय आणि बुद्धी यांच्यात जेव्हा संघर्ष होतो तेव्हा हृदयाचं ऐकायला हवं. अशक्य असं काहीच नाही. जेव्हा तुम्ही अशक्याच्या पुढे निघून जातात तेव्हा प्रत्येक गोष्ट शक्य व्हायला लागते. आणि ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या गुरुपरिवर्तनाच्या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण तुमच्या भाग्यस्थानात येणारे गुरुदेव तुम्हाला हेच सांगत आहेत. तुमचं भाग्य ते समृद्ध करणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी अशक्य असं काहीच उरणार नाही. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या एक मे दोन हजार चोवीस रोजी एक मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरु महाराज हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व आहे. मनुष्य जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्याच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कन्या राशीवर काय प्रभाव होईल ते सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या गुरु परिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरुग्रह आणि त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. नैसर्गिक शुभग्रह किंवा सर्व ग्रहांमध्ये सगळ्यात जास्त शुभ असणारा ग्रह म्हणजे गुरु होय. म्हणूनच पत्रिकेतील गुरुच्या स्थितीवरून त्या पत्रिकेची स्थिती किंवा त्या जातकाच्या जीवनाचे यश अपयश निर्धारित होत असते. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे पत्रिकेतील बारा स्थानांपैकी चार स्थानांना एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य गुरुदेवांमध्ये आहे. कारण स्थानांसह त्यांच्या तीन दृष्ट्याचा देखील खूप मोठा परिणाम घडून येतो. किंबहुना त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. संतती, शिक्षण, विवाह, अर्थार्जनासह आयुष्याचा शेवट, ज्याला आपण मृत्यू म्हणू शकतो किंवा मोक्ष म्हटलेलं जास्त उत्तम राहील, या सर्व गोष्टी गुरुदेवांच्या कारकत्वात येतात. सर्व ग्रहांपैकी चंद्र, बुध, गुरु आणि शुक्र या चार ग्रहांना नैसर्गिक शुभग्रह म्हटलं जातं. मात्र चंद्राला अट लागू आहे की पौर्णिमेजवळचा चंद्र शुभ असतो तर अमावस्येजवळचा चंद्र अशुभ मानला जातो.
चंद्र सूर्यापासून जितका लांब असेल किंवा पत्रिकेतील जितके ग्रह तो पुढे असेल तितका तो शुभ ठरतो. याशिवाय देखील चंद्राला शुभत्वाच्या अनेक अटी लागू आहेत. बुध ग्रह देखील नैसर्गिक शुभ ग्रह आहे, मात्र तो ज्या ग्रहासोबत असतो त्या ग्रहाला अनुसरून त्याच्या परिणामांची दिशा बदलते, ज्यामुळे त्याच्या नैसर्गिक शुभत्वात कुठेतरी उणीव निर्माण होते. मग सगळ्यात शुभ ग्रहामध्ये गुरु आणि शुक्र हे दोनच उरतात. शुक्र ग्रह साधारणपणे एका महिन्यात राशी परिवर्तन करतो, म्हणजे त्याचे जे काही शुभ अशुभ परिणाम असतील ते महिन्यानुसार बदलत जातात. परिणामी छोट्या छोट्या घटनांसाठी शुक्राचं गोचर शुभत्व देतं. मात्र गुरुदेव एका राशीत जवळपास तेरा महिने विराजमान असतात, त्यामुळे साहजिकच त्यांचा होणारा शुभ अशुभ परिणाम देखील मोठा असतो. आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचाही मोठा प्रभाव पडत असतो, म्हणून त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. एक स्थान आणि तीन दृष्ट्या अशा एकूण चार स्थानांना एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. म्हणूनच गुरुदेवांची स्थिती आणि त्यांचं राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरतं. इतर सर्व शुभ ग्रहांना सप्तम ही एकमेव दृष्टी असते, मात्र गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. त्यानुसार एक राशी जवळपास तेरा महिने गुरुदेव गोचर करतात आणि पत्रिकेतील चार स्थानांना शुभ करण्याचं सामर्थ्य त्यात असतं. परिणामी त्या चारही स्थानांच्या कारकत्वानुसार जातकाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात आणि म्हणूनच गुरुदेवांचं गोचर किंवा त्याचं राशी परिवर्तन महत्त्वपूर्ण मानलं जातं. पृथ्वी तत्वाच्या राशी म्हणजे वृषभ, कन्या आणि मकर या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव या राशींसाठी आतापर्यंत पत्रिकेतील मोक्ष त्रिकोण पूर्ण करीत होते, कारण त्यांचा प्रवास मेष राशीतून सुरू होता. मोक्ष त्रिकोण हा अत्यंत शुभयोग मानला जातो. मोक्ष त्रिकोण पूर्ण करत असताना कुठेतरी धार्मिक कार्य, आध्यात्मिक कार्य, दान, प्रवास, काही अडथळे, काही संघर्ष असं सर्व देत होते. मात्र आता ते वृषभ राशीत प्रवेश करणार असल्यामुळे पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण करणार आहेत. हा देखील अत्यंत शुभयोग मानला जातो. परिणामी पृथ्वी तत्वाच्या या तीनही राशींना मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे. शिक्षण, संतती, विवाह, भाग्य, उच्च शिक्षण अशा अनेक दृष्टीने गुरुदेव त्यांच्यासाठी सकारात्मक ठरणार आहेत. साहजिकच त्यातून प्रगती देखील साध्य होईल. आता आपण गुरु परिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आज आपण कन्या राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत.
कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या अष्टम स्थानात विराजमान होते. एक मे दोन हजार चोवीस रोजी ते तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. त्यानंतर गुरुदेव लगेचच सहा मे रोजी अस्त होतील. एक जून रोजी त्यांचा उदय होईल आणि बारा जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळामध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर नऊ ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्गी होतील. जवळपास बारा तेरा वर्षांनी गुरुदेव आता तुमच्या वृषभ राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहे, ज्यामुळे साहजिकच तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे. कन्या राशीसाठी गुरुदेव हे चतुर्थ व सप्तम अशा दोन महत्त्वपूर्ण केंद्रस्थानाचे स्वामी आहेत. अर्थात एकाच वेळी दोन केंद्रस्थानाचे स्वामी झाल्यामुळे त्यांना केंद्राधिपती दोष लागतो. परंतु आता ते तुमच्या भाग्यस्थानात म्हणजे त्रिकोण स्थानात प्रवेश करणार आहेत. ज्योतिष नियमानुसार केंद्रस्थानाचा अधिपती जेव्हा त्रिकोण स्थानात येतो तेव्हा तो लक्ष्मीनारायण योग म्हटला जातो, जो अत्यंत मोठा राजयोग असतो. भाग्यस्थानात प्रवेश करणारे गुरुदेव तुम्हाला धार्मिक बाबतीत आघाडी घ्यायला सांगतील, हृदयाने विचार करायला शिकवतील, कौटुंबिक जबाबदाऱ्याचं महत्त्व सांगतील, कुटुंबाशी वडिलांशी तुमचं नातं समृद्ध करायला लावतील, धर्म आणि भाग्य यांचा समतोल साधत भौतिक आयुष्य जगण्याची कला आणि दिशा शिकवतील. अर्थात भाग्यस्थानात आलेले गुरु हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहेत असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्यांचं हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. जसं आपल्याला माहितीच आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीला खूप महत्त्व असतं, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार भाग्यस्थानात येणारी गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल, ज्यामुळे तुमच्या बुद्धिमत्तेत वाढ होणं, विचारांची दिशा सकारात्मक पद्धतीने प्रकट होणं, व्यक्तिमत्व इतरांसाठी लाभदायक ठरणं, मनामध्ये समोरील व्यक्तीचा विचार करण्याची प्रवृत्ती निर्माण होणं, घराची काळजी घेण्याचा स्वभाव समृद्ध होणं किंवा व्यवसायाला जोडीदाराला महत्त्व देण्याचा स्वभाव समृद्ध होणं, या सर्व बाबी तुमच्या बाबतीत घडून येणार आहे, जी सकारात्मक बाब म्हणता येईल. यानंतर भाग्यस्थानात येणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर पडेल. पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रम व पराक्रमाचं स्थान म्हणून ओळखलं जातं.
या स्थानावर पडणाऱ्या दृष्टीतून गुरुदेव तुम्हाला सूचित करीत आहे की भाग्याचं सहकार्य मी देईल, परंतु परिश्रमाला काही पर्याय नाही. त्यानुसार तुम्हाला सातत्याने परिश्रम करावे लागतील, अनेक प्रवास करावे लागतील. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील. भावंडांशी तुमचं नातं अधिक सौख्याचं होईल. शेजाऱ्यांशी तुमचे संबंध सुदृढ होतील. अनेक प्रवास या काळात तुम्ही कराल. प्रवासातून धनलाभ होईल. त्याचबरोबर व्यक्तिमत्व देखील समृद्ध होईल. समाजात मानसन्मान, प्रतिष्ठा प्राप्त होण्याच्या दृष्टीने ते लाभदायक राहील. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. भाग्यस्थानात येणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. पत्रिकेतील पंचम स्थानावरून आपण शिक्षण, क्रिएटिव्हिटी, संतती, प्रेम या सर्व गोष्टी बघत असतो. या स्थानावर पडणाऱ्या गुरुदेवांच्या शुभ दृष्टीमुळे नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण होणं, एखादं कार्य नव्याने सुरू करणं, नवीन शिक्षण घेणं, शिक्षणात यश प्राप्त करणं, इष्टदेवांचे आशीर्वाद प्राप्त करणं, संतती सौख्य, संततीपासून सौख्य, विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येणं, अशा सर्व बाबतीत गुरुदेव तुम्हाला आशीर्वाद आणि सहकार्य देणार आहेत. अर्थात तुमचे परिश्रम आणि तुमचं कार्य तुम्हीच करायचं आहे. भाग्यस्थानात येणारे गुरुदेव या सर्व बाबतीत तुमचं भाग्य समृद्ध आणि संपन्न करणार आहेत. सोबतच भाग्यस्थानासह ते पत्रिकेतील एकूण सहा सहा स्थानांवर शुभ प्रभाव टाकणार आहेत. प्रथम, तृतीय, चतुर्थ, पंचम, षष्ठ, भाग्य अशी सर्व स्थानं ते समृद्ध करणार आहेत, ज्यामुळे हा काळ तुमच्यासाठी गोल्डन काळ आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. मागील काही काळात तुमच्या अष्टम स्थानात असलेले गुरुदेव तुमच्यासाठी अनेक अडथळे निर्माण करीत होते. त्यातून वाटचाल करून आता तुम्ही भाग्यापर्यंत पोहोचलेला आहात, म्हणून हा काळ तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करा. त्यानुसार कन्या राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता पत्रिकेतील गुरुदेवांना प्रबळ करण्यासाठी तुम्ही शहद, पिवळे अन्न, पिवळे वस्त्र, फूल, हळद, पुस्तक, पुष्कराज, सोने अशा गोष्टींचं यथाशक्ती दान करू शकता.
त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीसाठी हे परिवर्तन कसं असेल ते आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.